विधानसभा निवडणुकीपर्यंत राजू खरे हे शिवसेनेसोबत होते. मोहोळ विधानसभा मतदारसंघातून त्यांना Mahayuti कडून उमेदवारीची अपेक्षा होती. मात्र Mahayuti कडून तत्कालीन आमदार यशवंत माने यांना तिकीट दिल्यानं खरे यांना दुसरा पर्याय हा शोधावा लागला होता. त्याच दरम्यान शरद पवारांच्या पक्षाकडून माजी आमदार रमेश कदम यांच्या मुलीला तिकीट जाहीर झालं होतं. सोलापूर जिल्ह्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींच्या वेळी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची हवा होती. त्या हवेच्या जोरावरच राजू खरे हे पवार यांच्या पक्षाकडून अवघ्या 15 दिवसात मोहोळ मतदारसंघातून आमदार झाले होते. मात्र अवघ्या काही दिवसातच त्यांनी पक्षाच्या धोरणाविरोधात भूमिका घ्यायला सुरुवात केली होती. त्यामुळे राजू खरेंसाठी झटणाऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना काय मिळालं असा सवाल खरे यांच्या नव्या भूमिकेमुळे पडलाय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर पंढरपूरमधील आमदार अभिजित पाटील आणि राजू खरे यांच्या सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमात बोलताना आमदार राजू खरे यांनी प्रथमच आपल्या मनातील भावना जाहीरपणे बोलून दाखवली. हा तुतारीवाला नुसता नावालाच आहे, राज्यातील सत्ता सुद्धा आपली आहे, ती सत्ता माझ्या माणसासाठी निश्चितपणे येणार आहे, असं धक्कादायक विधान खरे यांनी निवडून आल्यानंतर अवघ्या काही दिवसांमध्येच केले. त्यानंतर त्यांनी अशी विधाने वारंवार केली आहेत की दुसरीकडे शिवसेनेबद्दलचं प्रेमही त्यांनी कायम असल्याचं दाखवून दिले. पंढरपुरातील कार्यक्रमानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या पहिल्याच बैठकीत खरे यांनी असं विधान केलं होतं, मला चुकून तुतारी घ्यावी लागली, मी 30 वर्ष तुमच्यासोबत होतोय, असं त्यांनी गोरे यांना उद्देशून म्हटले. त्याचवेळी MahavikasAghadi चे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी समोर पत्रकार आहेत अशी आठवण करून दिले. मात्र खरे यांनी त्यांनाही न जुमानता आपल्या विधानावर ठाम राहत समोर पत्रकार असले तर असू द्यात असं सर्वांसमोर म्हटलंय. सांगोल्यातील eknathshinde यांच्या कार्यक्रमालाही राजू खरे यांनी आवर्जून उपस्थिती लावली आहे. मात्र त्यानंतर अवघ्या काही दिवसांनी झालेल्या राष्ट्रवादी Congress चे शरदचंद्र पवार पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्राच्या बैठकीला मात्र त्यांनी दांडी मारली होती. या बैठकीत मार्गदर्शन करण्यासाठी पुण्याहून माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, सातारचे शशिकांत शिंदे आले होते. मात्र त्या बैठकीकडेही आमदार खरे यांनी पाठ फिरवली होती. अक्कलकोटचे माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी गुरुवारी शिवसेनेत प्रवेश केला. त्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर पहिल्या रांगेत आमदार खरे यांनी हजेरी लावली होती. त्यामुळे अवघ्या 15 दिवसात आमदार असणाऱ्या राष्ट्रवादी Congress चे शरदचंद्र पवार पक्षाबद्दल राजू खरे यांना खरंच प्रेम आहे की त्यांचा पूर्वाश्रमीच्या शिवसेनेतच जीव अडकलाय असा प्रश्न निर्माण झालाय.